डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ज्याची त्याची कट्टरता. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजकाल राजकारणामध्ये जो आपली ओळख सांगण्याचा पॅटर्न येतो आहे, जो शिरस्ता पडतो आहे, जी पद्धत पडते आहे, त्याच्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ज्याची त्याची कट्टरता. मी अमक्याचा समर्थक आहे, मी तमक्याचा कार्यकर्ता आहे. कार्यकर्ती आजकाल अशी आपली ओळख सांगतात. मी अमक्याचा समर्थक आहे, मी तमक्याचा कार्यकर्ता आहे. मी अमक्याचा समर्थक आहे, मी तमक्याचा कार्यकर्ता आहे. ज्याच्या त्याच्या ओळखीची आता अशी नवीनच वार्ता आहे. ज्याच्या त्याच्या ओळखीची आता अशी नवीनच वार्ता आहे. आता अशी नवीनच वार्ता आहे. पुन्हा एकदा पहिलं करू. मी अमक्याचा समर्थक आहे, मी तमक्याचा कार्यकर्ता आहे. मी अमक्याचा समर्थक आहे, मी तमक्याचा कार्यकर्ता आहे. ज्याच्या त्याच्या ओळखीची आता अशी नवीनच वार्ता आहे. ज्याच्या त्याच्या ओळखीची आता अशी नवीनच वार्ता आहे. आता अशी नवीनच वार्ता. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आयजीच्या जीवावर बायजी उदार, आयजीच्या जीवावर बायजी उदार असेच बांडगुळं पोसायला लागले. आयजीच्या जीवावर बायजी उदार असेच बांडगुळं पोसायला लागले. जिकडे बघावे तिकडे एकसारखेच बॅनर दिसायला लागले. जिकडे बघावे तिकडे एकसारखेच बॅनर दिसायला लागले. एकसारखेच बॅनर दिसायला लागले. चौका चौकात, रस्त्या रस्त्यावरती अमक्याचा कट्टर समर्थक, तमक्याचा कट्टर समर्थक एकामेकाच्या उरावरती हे डिजिटल बॅनर आपण पाहतो. त्यावरचं हे भाष्य पुन्हा एकदा दुसऱ्या कडव्यात. आयजीच्या जीवावर बायजी उदार असेच बांडगुळं पोसायला लागले.
आयजीच्या जीवावर बायजी उदार असेच बांडगुळ पोसायला लागले. जिकडे बघावे तिकडे एकसारखेच बॅनर दिसायला लागले. जिकडे बघावे तिकडे एकसारखेच बॅनर दिसायला लागले. एकसारखेच बॅनर दिसायला लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाची आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाची ना ओळख आहे ना पाळख आहे. आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाची ना ओळख आहे ना पाळख आहे. आपल्या लाचारी आणि मिंदेपणाची आपल्या लाचारी आणि मिंदेपणाची कट्टरता अशी नवी ओळख आहे. आपल्या लाचारी आणि मिंदेपणाची कट्टरता अशी नवी ओळख आहे. कट्टरता अशी नवी ओळख आहे. दुर्दैवानं हे सत्य आहे. हेच दुर्दैवी आणि कटू सत्य सांगणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाची ना ओळख आहे ना पाळख आहे. आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाची ना ओळख आहे ना पाळख आहे. आपल्या लाचारी आणि मिंदेपणाची कट्टरता अशी नवी ओळख आहे. आपल्या लाचारी आणि मिंदेपणाची कट्टरता अशी नवी ओळख आहे. कट्टरता अशी नवी ओळख आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ज्याची त्याची कट्टरता.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.